नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. झालं का चहा पाणी नाश्ता? हो का, सकाळच्या आता 9 वाजलेले आहेत. चहा वगैरे झालेला आहे, चहासोबत नाश्ता सुद्धा झाला का? मुलं नाश्ता करतायत. आयुष भात भाजी खातोय, अनुज सुद्धा भात भाजी खातोय, सोन्याला सुद्धा भात भाजी खाती.
खात नाही, चारते.
हा?
आरोहीला चारते.
खात नाही होय? बघू. हां, आणि तो काही हे हे कसं झोपलं काही येड. नाही, हां, तापाला औषध पाजले की.
छोट
हा, चिव बघा इथं पाणी प्यायला लागली. पिल्या इथं जेवण करतोय. आणि पिल्या काल कुठे गेलता फिरायला पिल्या? ए सांग लवकर, कुठे गेलता फिरायला?
मंदिरात.
मंदिरात. अनुज कुठे गेलता काल फिराय?
नारायणपूरला व बालाजीला.
होय. व म्हणजे व कुठं आलं ह्यो? हा. हा, तर मित्रांनो, काल अनुज बाहेर फिरायला गेला होता केतकावळे बालाजी आणि नारायणपूर या ठिकाणी. तर काल हनुमान जयंती असल्यामुळे खूप गर्दी होती. आम्ही म्हणजे काल दुपारी गेले होते, तर काल संध्याकाळी आले ते तिकडून. आता व्यवस्थित मस्तपैकी जाऊन आले, दमल्यात, उठल्यात का अजून हे आंघोळ नाही काय नाही, मस्तपैकी जेवण चाललेत. पण दात घास आंघोळ केली का? आंघोळ्या झाल्यात होय?
झालेत की मग. आम्ही सकाळी 5 वाजता आंघोळ करतोय.
मग कॅमेरा मोबाईल माझ्या हातात पडला होता, खाली निसटला होता, म्हणून डबल विचारतो की आंघोळ्या झाल्या. तुमच्या आंघोळ्या झाल्या का नाही विचारत मी, पोरांच्या. आई आंघोळ केल्या का?
पोरांनी.
आंघोळ केली तू? अनुज आंघोळ केली का?
आता जेवायला बसले आंघोळ.
टाकल्या, तू आंघोळ केली का? हा, केली का? गंध बिंद लावलाय मस्त पैकी, याच्या मायला डोकं इचरलं नाही. हा.
मम्मी, एक मारतरी काळा धंदा.
पहिले जेवण कर, मग दिसतंय.
लावू.
पिल्या जेवण कर, जेवण करत नाही तू. आज तुम्हाला नवीन शाळेत टाकायचे. आता शाळेत जायचे का नाही? अनुदादा शाळेत जायचे, जायचंय ना?
नवीन
तुला अनुदादा शाळेत जायचंय का? हा, इंग्लिश मीडियम, इंग्लिश मीडियम टाकायचं. चला.
आणि मला जाता.
तुला
मी अंदाजे मला.
हे बघा इडी शांताबाई, बघा इडी शांताबाई बघा. पिल्या पण आंघोळ कर, जेवण कर, मग मला कपडे धुवायच्यात, आपल्या जायचे आता फिरायला.
नाही.
हा.
होता होता.
तिकडे बघ, कॅमेऱ्यात बघून बोल.
होता बटाचे पप्पा जे अंडर भयानं जेवलं नाही तर झपता.
झपता. बाहेर जेवला नाही तर मग झपता.
झपता नाही.
मग?
मारायचं याला.
हा.
थपडे नाही, थपड नाही झुली दिली तर मारायचं अजून.
भैया ऐकतच नाही.
तुला जेवायचं का नाही? तोंडात बाटली कशी घालते येडेवानी.
ते काढ आयुष, ते काढ.
तोंडात जा जेव.
हा. चला आता मित्रांनो, आता मुलं आता आमचा आयुष अनुज गावाला जाणार आहे उन्हाळ्या सुट्टीला, आरोही इथंच राहणार आहे. पण त्याच्या अगोदर आम्ही
आवा पप्पा इलोड दिले ना आपल्याला जायचंय.
हां, आता हे दोघं जायच्या अगोदर, ए थांब ना, हे दोघं जाण्या अगोदर आम्ही शनिवारी तुळजापूर, येरमाळा, सोलापूर या ठिकाणी जाऊन येणार आहे. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिथे video दाखवतो आणि ट्रिप कशी होते ते सुद्धा दाखवतो. हा, अगं चावा म्हणतो बघ, बघू बघू दाखव चावू.
काका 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 ओ काका ओ का ई बघा
शी शी हा.
तसं नाही करायचं, वेगळं काहीतरी करायचं.
पप्पा. पप्पा आता हो, जेवणाची देवी आजी आजोबा एवढ्या तुम्ही ते बाबाजी बसले वाटीवर हात, बाबाजी मारला सुनबाईला हात.
हां,
ए सुनबाई, ए सुनबाई, दोन चार चार पाहुणे एवढ्या तुला तरी पाहुणे आले.
ती मोबाईल बंद करण्यापेक्षा ते पुढंच चालली.
पाहुण्यांना आणला मुलाला खाऊ, आम्ही तुम्हाला तर मला खाऊ. काका मला भेट.
मला ना काय कळलं, काहीच कळलं नाही तू काय म्हणते.
आयुष म्हणतो आयुष.
हां
देवळात गेले आजी
पप्पा बरं.
हां
आजोबा बाबाजी बसले वाचवलं का पाहुणे आले.
तोंडाला काढून म्हणायचं असतं.
बाबाजीनं मानला सुनबाईला हात. सुनबाई, ए सुनबाई, पाहुण्यांचा शाकलता पाहुणे आणलाय मुलांना खाऊ, आम्ही मुले तर ते आम्हाला खाऊ. बाबा माझे.
हां, छान छान. आता समजलं. आता आता मग अशी चिवचं कळालं, पण थोडंच कळालं.
आता माझ
आता हे समजलं आता. हां, तर मित्रांनो चला, आमचे video आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला, आमच्या चॅनलला सबस्क्राईब,
असं.
म्हणायचा
तू म्हणा, आमच्या चॅनलला लाईक करा.
परत लावाय.
हां हां, परत हां हां, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही नवीन असले तर आमच्या व्हिडिओला पुन्हा एकदा लाईक करून बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टाकले channel subscribe कर म्हणा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा.
Bye bye tata bye bye tata tata.
Tata, bye bye, Tata.
See you. Welcome.